Zoeb Sayyed, M H nineteen, Munna Pardeshi.
पत्रकारांच्या लेखणीतून उमटते सर्वसामान्यांचे दुःख, डीवायएसपी कृष्णांत पिंगळे यांचे प्रतिपादन. पत्रकार दिनी नवरत्न सन्मान सोहळा भुसावळ. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता आहे. पत्रकार, पोलीस व प्रशासन यांच्यात ऋणानुबंध असतात. समाजातली प्रकाशी व अंधारी बाजू पत्रकाराला माहिती असते. त्यामुळे प्रत्येक बाबींवर लक्ष ठेवून सर्वसामान्य लोकांचे दुःख आपल्या लेखणीतून पत्रकार व्यक्त करत असतात. हे दुःख पोलीस, प्रशासन व न्यायव्यवस्थेकडे आल्यानंतर लोकांना न्याय मिळत असतो. त्यामुळे सर्वसामान्यांचे दुःख आपल्या लेखणीतून व्यक्त करणारा पत्रकार हा लोकशाहीतील एक प्रमुख व महत्त्वपूर्ण घटक असल्याचे प्रतिपादन भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांनी येथे केले. भुसावळ येथील शहर पत्रकार संस्थेतर्फे पंचायत समिती हॉलमध्ये सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त नवरत्न सन्मान व पत्रकार सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भुसावळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश वाघमोडे, प्रमुख वक्ते म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे तर प्रमुख पाहुणे म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश उज्जैनवाल व जिल्हाध्यक्ष मिलिंद टोके, व्हॉइस ऑफ मीडियाच्या उर्दू विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष हारून नदवी, तसेच भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सरकारी वकील ॲड. नितीन खरे, माजी अध्यक्ष श्रीकांत जोशी, विद्यमान अध्यक्ष प्रेम परदेशी, सचिव हबीब चव्हाण, प्रकल्प प्रमुख सुनील आरक यांची उपस्थिती होती. प्रारंभी दीपप्रज्वलन करण्यात आले. मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू करणारे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. शहर पत्रकार संस्थेचे अध्यक्ष प्रेम परदेशी यांनी नवरत्न सन्मान सोहळा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नऊ व्यक्तींना नवरत्न सन्मान देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. प्रकल्प प्रमुख सुनील आराक यांनी सत्कारार्थी नवरत्नांच्या कार्याचा परिचय करून दिला. बद्रीनारायण अग्रवाल यांना उद्योगरत्न, निरंजना तायडे यांना नारीरत्न, प्र. ह. दलाल यांना शिक्षकरत्न, निर्मल उर्फ पिंटूभाऊ कोठारी यांना समाजरत्न, प्राध्यापक प्रवीण फलक यांना क्रीडारत्न, किरण चोपडे यांना कृषीरत्न, डॉक्टर सुरेंद्र भिरुड यांना धन्वंतरीरत्न, अनिल कोष्टी यांना कलारत्न तर ॲड. जगदीश कापडे यांना विधिरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकारांचा सन्मान. समृद्ध समाजाच्या निर्मितीसाठी अखंडितपणे काम करणाऱ्या पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यात प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया व सोशल मीडिया यात काम करणाऱ्या पत्रकारांचा समावेश होता.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष प्रेम परदेशी, सचिव हबीब चव्हाण, प्रकल्प प्रमुख सुनील आराक, सतीश कांबळे, जोहेब सय्यद, श्रीकांत वानखेडे, श्रीकांत सराफ, कमलेश चौधरी, सद्दाम खाटीक, ऑलविन स्वामी, आकाश ढाके, विनोद गोरधे, अभिजित आढाव, संतोष शेलोडे, निलेश फिरके, विशाल सूर्यवंशी, सलाउद्दीन आदिब, अझहर शेख, मझहर शेख, राजू चौधरी, कलीम शेख पायलट, नरेंद्र पाटील, प्रकाश तायडे, शकील पटेल, नाना पाटील यांच्यासह पत्रकारांनी परिश्रम घेतले. बघत रहा एम एच एकोणीस न्यूज. ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
सुनील चौधरी, राजू चौधरी, पोलीस कायदा. विशालजी सूर्यवंशी, I B N Maharashtra, Shakeel Patel, Vishal Maharashtra, Alvin Swami, Awaaz Chhattisgarh, Saddam Akash Dhake, Khabar twenty four express, Iqbal Khan, Vinod Gorde, Awaaz Maharashtra news, Mohammad Salim Mohammad Qasim, Mohammad Salim Mohammad Qasim, P C N news संचालक, Mazhar Shaikh, C B N news.
Munna Pardeshi J K news eighteen chief editor Kamil Kalemal. आणि अनामत मुलाचे नाव सुचण्यासाठी कृपया आम्हाला मार्गदर्शन करावं. राजेशजी निकम, राजेशजी निकम सन्मान होणार आहे. भुसावळ शहर पत्रकार संस्था भुसावळच्या वतीनं सहा जानेवारी दोन हजार चोवीस मराठी पत्रकार दिन या ठिकाणी आयोजित करण्यात. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याधिकारी नगरपालिका भुसावळ माननीय श्री मयूर म्हणून आपले स्थान भूषण.
सर्वप्रथम आज या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंनी मला इथं बोलवलं आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथं तुम्ही उपस्थित राहिला आणि आज खूप चांगला कार्यक्रम आयोजित केलाय. मगाशी आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आमचे गुरु मार्गदर्शक आदरणीय कृष्णात पिंगळे साहेब, तसेच आज या कार्यक्रमात उपस्थित असलेले ज्यांनी या भुसावळ पत्रकार संघाची निर्मिती केली, बीज रोवले आणि त्याचा आज एक रोपट्याच्या स्वरूपात एवढ्या मोठ्या संख्येने इथे सर लोक हजर आहेत, त्याबद्दल मी ॲडव्होकेट नितीन खरे साहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एक खूप मोठा वृक्ष बनवला. तसेच आज या कार्यक्रमास उपस्थित व्हॉइस ऑफ इंडियाचे सुरेश उज्जैनवार साहेब असतील, हरुण नदवी साहेब असतील, ते इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. तसेच जिल्हाध्यक्ष श्रीकांत जोशी साहेब असतील, त्यानंतर आमचे मित्र प्रेम परदेशी साहेब असतील, सचिव चव्हाण साहेब असतील किंवा इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधू, जे नक्कीच मी या पत्रकार दिनानिमित्त पहिला तुमचे सर्वांचे आभार मानतो, कारण नगरपालिकेला कायम समस्या येत असतात, पण तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे सरांनी सांगितलं पत्रकारिता म्हणजे फक्त चौथा पिलर नाही, तर पत्रिका पत्रकारितेला दोन्ही प्रॉब्लेम माहीत असतात. नागरिकांच्या समस्या काय आहेत, प्रशासनाचे काय समस्या आहेत आणि लोकप्रतिनिधी चांगल्या प्रकारे ते सहकार्य करतच असतात. त्यामुळे दोन्हीकडनं आलेल्या अडचणी मदत करण्याचं काम नक्कीच पत्रकार बंधू मी आल्यापासून मला करत आहे. त्याबद्दल मी पत्रकार बंधूचा सर्वप्रथम आभार मानतो. सुरवीन साहेब असतील, शेख साहेब असतील की इथं सर्वच पत्रकार बंधू कधी काय आक्षेपार्ह असले व्हिडिओ कट करून चांगले व्हिडिओ लावतात, त्याबद्दल त्यांना आभार व्यक्त करतो. कारण मी बघितलं अतिक्रमण काढताना येणाऱ्या समस्या असतील, पाणी पुरवठ्याच्या असतील किंवा विविध ज्या पण समस्या येतात प्रशासनाच्या माझ्या असतील, आदरणीय कृष्णात पिंगळे सरांच्या असतील किंवा सर्व प्रशासनाच्या अडचणी आहेत हे समजून घेतात, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचा आभार व्यक्त करतो. कारण नक्कीच आज प्रशासकीय कार्यकाळ जरी असला तरी आज फक्त पत्रकार बंधूंच्या सपोर्टमुळं आणि सर्व आपल्या सपोर्टमुळं नगरपालिका किंवा आम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकतो. त्याबद्दल मी सर्वप्रथम पत्रकार बंधूंचा आभार व्यक्त करतो. कारण आम्ही जरी ऑफिसमध्ये बसलो तर सगळ्या समस्या आम्हाला समजू नाही शकत. सरांनी मगाशी सांगितलं, पत्रकार बंधूंचा फोन येतोय की इथं आग लागल्या म्हणजे पहिला आम्हाला फोन आलेला असतो पत्रकार बंधूंचा किंवा मीडियाचा. कारण सगळ्यात जास्त नाळ कुणाची जोडली गेलेली असते तर ती मीडियाची असते. म्हणजे बाळासाहेब बाळशास्त्री जांभेकरांनी जे बीज रोवलं होतं त्याचा आज वटवृक्ष झालाय आणि त्या वटवृक्षाची मुळे इतकी खोलवर गेल्यात की त्यामुळे फोर्थ पिलरच नाही म्हणू शकत. सर्व समस्या सॉल्व्ह करण्याची ताकद ही पत्रकार बंधूत आहेत. कारण एका पत्रकारानं ठरवलं तर एका लोकप्रतिनिधीला मोठं करू शकतो, अधिकाऱ्यांना करू शकतो. किंवा आता सरांनी सांगितलं त्यांच्या फक्त एका लेखामुळे जर जीवदान देण्याचं कार्य नक्कीच आज कुठे खड्डा पडला असेल तर पहिला फोन आम्हाला पत्रकार बंधूचा येतो, नक्कीच तो लवकर बुजवल्यामुळे कोणाचा प्राण वाचू शकतो, लिकेज झालं तर त्यांचा फोन येतो. म्हणजे नक्कीच कसं आहे, आरटीआय आल्यानंतर कसा फायदा झाला तसंच मराठी पत्रकारितेची बीजे रोवली गेली, त्यानंतर तुम्ही वटवृक्ष रूपांतर झालं आणि मग नक्कीच आज आम्हाला सर्व प्रशासनाला मदत करत आहात, त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचं आणि मीडियाचा आभार व्यक्त करतो. कारण ब्रेकिंग न्यूज म्हणून भुसावळ ग्रुपवर लगेच येत्या की आम्हाला संध्याकाळी माहित होतं म्हणून ब्रेकिंग न्यूज काय होणार आहे हे आधीच ब्रेकिंग न्यूजच्या स्वरूपात आमचे पत्रकार बंधू आमच्यापर्यंत पोहोचत असतात. नक्कीच प्रत्येक गोष्ट आमच्यापर्यंत नाही पोहोचू शकत, पण नक्कीच ती तुमच्या माध्यमातून, सन्मान्य लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून ती आम्हाला कळते, जेणेकरून त्याचं सोल्युशन पण कधी कधी मला पत्रकार बंधू फोन करतात, सांगतात सर असं असं आहे, तुम्ही असं करा, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. कारण कसं आहे, आम्ही इथे पाच सहा महिने झाले, पाच सहा महिन्यात जादूची कांडी नाही की नगरपालिकेच्या सगळ्या प्रॉब्लेम सहा महिन्यात सॉल्व्ह होते. म्हणजे जवळपास एकशे चाळीस वर्ष झाले नगरपालिका स्थापन होऊन.
तर सेम बाळशास्त्री जांभेकरांना पहिलं दर्पण सुरू झाल्यानंतर आज एकशे नव्वद वर्ष झाली. एकशे नव्वद वर्षानंतरही पत्रकार बंधूंच्या जशा काही समस्या आहेत तशा प्रशासनाच्या आजही काही समस्या आहेत. त्यामुळे पत्रकार आणि प्रशासन हे खूप चांगलं नातं आहे की दोघांचे एकमेकांचे अडचणी समजू शकतात, त्यांच्यावरही काही प्रमाणात हल्ले होऊ शकतात, आमच्यावरही होऊ शकतात. त्यामुळे नक्कीच पत्रकारिता आणि प्रशासन हे खूप चांगलं नातं जोडलं गेलंय आणि आणखी याच्यात चांगली वाढ व्हायला त्याबद्दल मी पत्रकार बंधूंचं, पत्र प्रशासनाचं आणि सर्व लोकप्रतिनिधी किंवा इथं भुसावळ शहरातील नागरिक जे हजर आहेत त्या सर्वांना या पत्रकार दिनानिमित्त हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. आणि पाटील साहेब हे आपले, त्यांना आज नवरत्न पुरस्कार दिला, त्यामुळे मी पाटील साहेबांचं अभिनंदन व्यक्त करतो की भुसावळ शहरातील एक व्यक्ती ज्यांना आज महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार मिळाला आहे, नक्कीच भुसावळ शहरासाठी ही खूप मोठी बाब आहे. त्याबद्दल मी सरांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार बंधूंनी मला आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.